गडचिरोली जिल्ह्यात 2 बस आगार आहेत. त्यात अहेरी बस आगार हा अतिदुर्गम भागातल्या गावांसाठी आहे आणि या भागात ज्या बसेस सोडल्या जातात त्या बसेसमधून लोकांना कसा धोका संभवतो याचं एक उदाहरण आज समोर आलेलं आहे. या ठिकाणी बस आपण बघा, ही बस आहे अहेरी सिरोंचा बस आहे. सकाळी 9ची बस होती आणि ती उशिरा, काही तास उशिरा निघाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बसचा ब्रेक फेल झाला. चालकाने कशी तरी कंट्रोल करून या ठिकाणी आणली आहे. 81 प्रवासी होते. किती धोकादायक परिस्थिती आहे. ब्रेक फेल आणि चालती बस जर कोणाला धडक दिली असती, काय झालं असतं तर बसमधल्या पॅसेंजरांच्या जीवाला किती धोका पोहोचला असे यापर्यंत आपल्याला दिसून पडते. आणि भर उन्हाची वेळ आहे. हा सिरोंचा आलापल्ली मार्ग आता प्रवासी आता दुसऱ्या पर्याय बसच्या शोधत आहेत. समोर एक बस आली आहे पण त्यामध्ये गर्दी आहे. एकूणच लोकांना हा जो त्रास होत आहे, भंगार बसेस जे आहेत त्या दुर्गम भागात सोडल्या जातात. सिरोंचा अहेरी मार्ग हा 100 किलोमीटर आहे. या मार्गावर चांगल्या बसेस आवश्यक आहे. मात्र अशा भंगार बसेस, ब्रेक फेल होणाऱ्या बसेस सोडल्यामुळे लोकांना जीवाचा धोका उद्भवू शकतो. आपण काही पॅसेंजरशी संवाद साधूया. ड्रायव्हर कंडक्टर सुद्धा आहेत. काय झालं नेमकं सांगा, बसचा ब्रेक कसा फेल झाला?
रनिंगमध्ये ब्रेक फेल झाले आणि मी तिथून कंट्रोल करत करत तिथे थांबवली गाडी.
हां, तुम्ही चेक केली नाही काय बस येताना?
बसमध्ये आगारामध्ये चेक केली होती.
मग या मार्गावर अशा भंगार बसेस का सोडल्या जातात?
आता काय सांगू साहेब, वरिष्ठाचं म्हणणं आहे.
काय बोलाल तयार नाही. आपण पॅसेंजर सुद्धा आहेत. काय कसं झालं नेमकं? तुम्ही या बसमध्ये होते, कसं वाटलं एकदम काय?
आम्ही बसमध्ये होतो, अचानक बस फेल झाला होता. आता उन्हानं छान झाला, थोडा पाणी आहे, पाण्याचं सवलत वगैरे आहे. जंगलामध्ये जर बस पंक्चर झालीच तर आमची परिस्थिती काय झाली असती.
अहेरीमध्ये किती वाजतापासून बसले होते तुम्ही?
मी अहेरी बस स्टॉपला 9 वाजता आली, 11:45ला बस निघली.
हां,
बापरे, म्हणजे 2.5 तास उशिरा. आणखी काही लोकांना आपण विचारूया.
हे सांगा ताई, जे घडली घटना ते सांगा.
अशा दुर्गम भागात असे बसेस असे भंगार बसेस दिल्यामुळे लोकांना त्रास होतो.
दक्षिण भागातील अशी समस्या आहे. 2-3 वर्षापासून राष्ट्रीय महामार्गाचे काम अतिसंथगतीने सुरू आहे व सदर महामार्गावर पूर्णतः खराब आणि भंगार बसेस सोडत आहेत. या अहेरी आगाराला नवीन बसेस येऊनसुद्धा रस्ता खराब आहे या कारण दाखवून जनतेला त्रास होण्याच्या हेतूने भंगार बसेस पाठवत आहे. हे आपली खंत आहे.
नागरिकांची ही व्यथा आपण ऐकून घेतली आहे. म्हणजे आज किती मोठा अपघात टळला आहे. 81 प्रवासी या बसमध्ये होते आणि बसचा ब्रेक फेल झाला. असे भंगार बसेस ठेवण्यापेक्षा त्याला कायमच्या त्या बसेस काढणं आवश्यक आहे आणि चांगल्या बसेस दिल्या तरच दुर्गम भागातल्या नागरिकांपर्यंत चांगली STची सेवा मिळू शकेल. Mahesh Tiwari, news 18 lokmat, Guddigudam, Gadchiroli.